हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याची eKYC याबद्दल अनेक प्रश्न आत्ताही लाडक्या बहिणींच्या मनामध्ये आहे. तर लाडक्या बहिणींनो, आज 14 नोव्हेंबर आहे, म्हणजे शेवटचे 4 दिवस उरलेले आहेत. तर यामध्येच असंख्य लाडक्या बहिणींची eKYC रखडलेली आहे. तर ती eKYC कशा पद्धतीने तुम्ही 2 मिनिटांमध्ये पूर्ण करू शकता तुमच्या मोबाईलमधून ते सुद्धा सांगणार आहे. सोबतच हाफ KYC काय आहे ते सुद्धा सांगणार आहे. त्याचबरोबर लाडक्या बहिणींनो, स्वतः आदिती तटकरेने 2 दिवसाच्या अगोदर ज्या बहिणींकडे पती नाही आहे आणि ज्या बहिणींकडे वडील नाही आहे त्यांनी सर्टिफिकेट जमा करून ठेवा अशी मागणी केलेली आहे. पण ज्या बहिणींकडे मोबाईलच नाही आहे, त्यांच्या पतीकडे मोबाईल नाही आहे, ज्या बहिणी अनाथ आहे, ज्या बहिणींकडे पात्र यादीमध्ये नाव नाही आहे, ज्या बहिणींकडे OTP जात नाही आहे, ज्या बहिणींकडे सर्टिफिकेट नाही आहे, अशा बहिणींनी काय करावं ही महाराष्ट्रातील संपूर्ण युट्यूबर्सनी मागणी करावी लाडक्या आदिती तटकरे मॅमकडे की बाबा त्याही बहिणींचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करावे. हे न म्हणता की बाबा मी मागणी केली, मी मागणी केली म्हणून तुम्हाला अपडेट करायचं ऑप्शन मिळाला, तर असं न करता या भावांनी ज्याही गोष्टी योग्य आहेत त्याची सुद्धा मागणी करावी असं मला या ठिकाणी म्हणायचं आहे. तुमची प्रतिक्रिया लाडक्या बहिणींनो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. जे मी म्हणतोय ते योग्य आहे की अयोग्य आहे कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर eKYC 2 मिनिटांमध्ये कशी करायची सविस्तर माहिती देत आहे तुमच्या मोबाईलमधून. सर्वात पहिले तुम्ही तुमच्या गुगलमध्ये गेले, तिथे टाकलं ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळाला गेले, त्याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं वेब पेज दिसेल. याच्यावर तुम्हाला टिक करायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचा वेब पेज दिसेल. तिथे तुम्हाला काय करायचं आहे, तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे, जो असेल तो XYZ आधार क्रमांक टाका. त्यानंतर इथे कॅप्चा कोड टाका. टाकल्यानंतर मी सहमत आहे वर टिक करा, OTP पाठवा. It may be possible तुम्हाला अशा पद्धतीचे काही एरर्स येऊ शकतात. एरर आले तर त्याला रिफ्रेश करा. 100% तुम्हाला OTP येणार म्हणजे येणार. आता सुरू झालं आहे व्यवस्थित. त्याच्यानंतर तुम्हाला OTP येईल. त्याच्यानंतर तुम्हाला काय येईल, OTP येईल. OTP या ठिकाणी टाका आणि सबमिटवर टिक करा. म्हणजेच काय, तुमची हाफ eKYC complete सुद्धा झालेली आहे. हाफ eKYC complete झालेली आहे. आता ज्या बहिणींकडे वडील आहे, पती आहे, ज्या बहिणींकडे वडील आहे, पती आहे, त्यांनी इथे त्यांचा आधार क्रमांक टाका, हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाका, मी सहमत आहे वर टिक करा, OTP पाठवावर क्लिक करा. समजा जर असे एरर आले तर इथे पुन्हा एक दोनदा रिफ्रेश करा, 100% OTP येईल आणि इथे OTP पाठवून तुम्ही सबमिट करा. म्हणजे काय होईल, तुमची ऑलमोस्ट आता सेकंड OTPचा प्रॉब्लेम दूर झालाय, तो इथे या ठिकाणी दुरुस्त होईल. त्याच्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीचं एक वेब पेज येईल जिथे तुम्ही वडिलांचा जर आधार क्रमांक टाकला असेल तुम्हाला इथे नाव येईल, पतीचा टाकला असेल तर पतीचं नाव येईल आणि खाली 2 प्रश्न येईल आणि हा एक प्रश्न आहे जात आणि प्रवर्ग. तुमची जी जात आहे या ठिकाणी मी दिलेली आहे ती योग्य पद्धतीने निवडा. म्हणजे SC असेल तर SC, ST असेल तर अनुसूचित जाती, OBC, SBC आणि ओपन योग्य पद्धतीने निवडा.
त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं असेल तर खाली दोन प्रश्न आहेत की मी सरकारी निवृत्त वेतन घेत नाही, तर इथे उत्तर काय आला पाहिजे, होय घेतच नाही. जर घेत असाल तर नाही करायचं, घेत जर नाही आहे तर इथे होय करायचं. इथे जर बघितलं असेल तर हो करा, कारण आपल्या घरामध्ये 2 पेक्षा जास्त महिला नाही आहेत, 2 पेक्षा कमी असेल, विवाहित असेल, अविवाहित असेल, दोन्ही विवाहित आहे, दोन्ही अविवाहित आहे तरी या ठिकाणी हो करा, आणि 2 पेक्षा जास्त असेल तर नाही करा. आता ज्या बहिणींना जर बघितलं असेल पती नाही आहे, वडील नाही आहेत, त्या बहिणींसाठी जी ही स्टेप आहे, वडिलांचा आणि पतीचा आधार कार्ड क्रमांक, ही स्टेप असणारच नाही आहे. त्याच्यानंतर हे पण असणार नाही आहे. त्यांना अशा पद्धतीचा डायरेक्ट मेसेज येईल, अशा पद्धतीचं वेब पेज ओपन होईल, त्या ठिकाणी त्यांच्या पतीचं नाव टाकायचं आहे आणि इथेच त्यांना सर्टिफिकेट अपलोड करण्याचा ऑप्शन येईल. आणि मग तुम्हाला हे खाली जे दिलेले प्रश्न आहेत हे दोन प्रश्न या ठिकाणी निवडायचे आहे. आणि काय लिहिलेलं आहे, उपरोक्त दिलेली माहिती काय खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाई करण्यात येईल. याच्यावर सबमिट करा, याला टिक करून याच्यावर सबमिट करा. झाली, तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल. या आधार क्रमांकाची KYC प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. तुम्हाला जर चेक करायचं आहे की खरंच आपली प्रोसिजर कंप्लीट झाली नाही की याला रिफ्रेश करा पेजला आणि पहिल्याच पेजवर तुम्ही जाल डायरेक्टली, तिथे आपला आधार क्रमांक टाका, इथे कॅप्चा कोड टाका, मी सहमत आहे व टिक करा, OTP पाठवा. जर तुम्ही टाकला तर तुम्हाला अशा पद्धतीचा मेसेज येईल. I hope मी तुम्हाला या शेवटच्या 4 दिवसांमध्ये ज्या बहिणींची eKYC रखडलेली आहे त्यांनी कशा पद्धतीने 2 मिनिटांमध्ये पूर्ण करावी याबद्दल सविस्तर माहिती दिली आहे. मोबाईलमध्ये करू शकता तुम्ही, तुमच्या डेस्कटॉपमध्ये करू शकता तुम्ही, तुमच्या टॅबमध्ये करू शकता, सगळीकडेच तुम्हाला हे करता येईल. तर लाडक्या बहिणींनो, आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम. या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवा, कारण की योग्य माहिती भेटली पाहिजे. अनेक बहिणींनी चुका केलेल्या आहेत, तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या चुका होणार नाही. तर आता भेटतो लाडक्या बहिणी तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये.